Welcome back to Shruti Mhatre channel. आणि गाईज, आज ह्या ब्लॉगची स्टार्टिंग मी करते because obviously दिदीचा उद्या बड्डे आणि आता आम्ही केक आणायला चाललो आहे because obviously 12 वाजता कापायचं आहे. सो गाईज, आता आम्ही चाललो आहे, मी आणि चैत्रा चाललो आहे केक आणायला. बघा चैत्रा, हाय. गाईज, आता आम्ही केक शॉपमध्ये आलो आहे. गाईज, श्रुती.
नाव काय घ्यायचं? श्रुती.
गाईज, केक घेतलाय, आता आम्ही घरी जाऊ आणि दीदी तीनच दीदीचा मीरा रोडला गेली. दीदी, पप्पा आणि बाबू म्हणून मी आलोय क्लासवरून आले आले. आता मला थोडा खाऊ पाहिजे, मी खाऊ घेवायला चाललोय.
आपला खाऊ बनून जायला इथं.
गाईज, आता मी खाऊ घेऊन डायरेक्ट घरी जाईन पटकन because दीदीसा कधीच गेले आणि अजून आल्या नाही, तर आता येतील मे बी. गाईचा बड्डे गाईज, नखरे करते गाईज.
ए, केक खाल्ला.
नीट मस्त लपवलेला.
लपवून.
अरे लपवलेला तिने, आता काय केलं गाईज?
टॅमॅटो खायला गेली होता आता काय?
तुला बरं टॅमॅटोच खायचा होता, किती मेहनतीने. गाईज बघा मी कसं नीट लपवलेला.
तिने ब्लॉग चालू केला आणि कशी बघा.
मुद्दामून.
नाही, शपथ, एक शपथ नाही. मी जस्ट तुला तू मी फोन बंद केलेला, ब्लॉग विचार तिला बंद केलेला.
हा, मी चालू केला.
मी जस्ट फ्रीज.
गाईज, सगळं सरप्राईजचा आता बोललो असतो.
हे लोक मला सरप्राईज देतच नाही गाईज.
खरं सांगायचं.
देत नाही पण मला लगेच समजतं गाईज असा.
गाईज he because जाऊ दे.
एक्सपर्ट आहे मी. कसलं काय लिहिलंस नाव?
आता बोललो असतो पण मम्मी मला वरडेल.
काय फालतूगिरी केली नाही ना काय?
कशी केकला बघते गाईज.
ए मेंटल.
गाईज, त्या केकला आता काढून काढून बघवती.
गाईज हिला बोललो मी मला केक काय हाणला, बोलतो मी का हाणू, आणि ह्याने केक आणलेला. तू मला तू तू मी पाणी पिवायला घेतलं तर अजून पाणी पिलंच नाही गाईज, समजू शकता तुम्ही. आता चांगलं.
गाईज, श्लोक रागवला.
नीट कर.
हॅपी बर्थडे असं बोल.
पागल झालं, नीट कर. हा, thank you. ऐको.
ए ए श्लोक.
ऐको मोठा आहे का जरासा?
गाईज, तिथे केक कटिंग करते.
मला विश पण नाही आठवून देऊ काय मागू.
ए बोल.
हा. मी एवढी एक्साइटेड का आहे पण?
गाईज, आता कोणाला दाखवू नाही शकत.
हा, मी एकच विश मागते.
तू तर करता.
Oh my God. Hello guys, welcome back to my YouTube channel. Guys, आज माझा birthday आहे. दिसते का मी तुम्हाला? मलाच माहिती नाही दिसते की नाही अंधार. तर गाईज, आज माझा birthday आहे आणि आज माझा पेपर पण आहे, तर पेपरला चाललो आहे. तर चलो देखते हैं कॉलेज में क्या करते हैं. तर चला भेटूया नंतर ना, बघू. Bye bye. तर गाईज, हे बघा, आम्ही चाललो कॉलेजला. हाय करा ना आता.
हाय गाईज, हाय कर बाकी तुम्ही पण हाय करा.
तर गाईज,
गाईज, आमचाच एक्झाम आहे.
हा
आणि गाईज, आज तुमच्या रील स्टारचा birthday पण आहे. तुमच्या म्हणजे आमचा, आपल्या सगळ्यांचा ना पूर्व.
गाईज, आणि इकडे ना शूटिंग होते सिरियल्सची.
हा, पब्लिकला सांग बघायला यायला इकडे.
फर्स्ट टाइम येतोय ना व्हिडिओ मध्ये.
हा.
पब्लिकला सांग तुझ्या बघायला यायला इकडे.
हा गाईज, तुम्हाला शूटिंग बघायची असणार तर इकडे या.
अरे, आपल्याला बघू देतो, त्यांना काय बघू देणार?
हा ना.
हा ना.
तर चलो गाईज, मिलते हैं बाद में. अभी ती बघ श्रद्धा, श्रद्धाने
कॉलेज में.
हे सॉरी हा.
हॅलो बोल, हॅलो.
हॅलो गाईज.
तर गाईज, ये श्रद्धा.
अरे नाही, अरे संध्याकाळी का दियाला विचार, नाही तर दिया परत आपल्याला चिडेल.
गाईज, हिचा birthday आज. गाईज आणि
हॅपी बर्थडे बोला, हॅपी बर्थडे गाईज सर्वांनीला.
गाईज, आणि आमचा हिचा पण पीटीचाच पेपर आणि आमचा पण पीटीचाच पेपर आहे.
आम्ही काहीच नाही केलंय.
शप्पथ. गाईज, ही खूप टॉपर आहे, ही खूप अभ्यास करते.
काहीच अभ्यास नाही करत.
गाईज, खूप अभ्यास करते.
अरे हे व्हिडिओ काढायला पाहिजे होता, जेव्हा समोरून आली विश करायला तो आला.
नाही, तू काल रात्रीचं बघितलं सुद्धा बघ.
लाव आता लाव. गाईज, हे बघा बसमध्ये काय चाललंय आणि मी बसलो लास्ट सीटवर इथे. आणि गाईज, काय बोलू, आमचा 12:30चा पेपर आहे आणि 12:30,
जाऊन दे, मी 12:30चं का 12:45चं आहे ग? मी असली नोटीस मेसेज काय दिला नोटीस?
12:30 ते 1:30.
अगं नालायक, 12:45चा मेसेज दिलाय मिसनी ग्रुपवर.
दाखव. आणि माझा सीट. तर गाईज, चलो अभी कॉलेज में जाके मिलते हैं, बाय.
हे आपलं सीट नंबर काय आहे? 300 आपण हर वेळेस बसतो.
तर गाईज, माझा पेपर झालेला आहे. 15 मिनिटात देऊन आली पेपर. पीटीचा होता गाईज, तर देऊन आलो. आणि मी आता मीच आली एकटी, माझे फ्रेंड्स नाही आले, तर येतील ते लोक, तर आपण बघूया नंतर.
पेपर कसा गेला सांग?
कसा गेला पेपर?
होता ठीकठाक. तुझा?
माझा मी सांगितला 15 मिनिटात आली बाहेर.
हो हो, आम्हाला पूर्ण टाइम गेला. तुम्हाला पूर्वा पण माझ्यासोबत सजी थांबलेली माझ्यासोबत.
काय?
आणि
आणि अक्षू लिहितच होती.
तिचा आता पेपर झाला.
बघा काही.
किती कटकटीची रे, किती कटकट.
हा ना.
तर चलो गाइस, अभी जा रहे घर पे.
आज ट्रॅफिक नाही.
Bye bye. तर गाईज <laughs>
गाईज, आमच्या मैत्रिणी आम्हाला सोडून गायब.
गायब झाल्यात. काय माहिती कुठे गायब झाल्यात.
गार्डन मध्येच गेल्यात.
आम्ही पुढे पुढे चालत होतो आणि हे लोक गायब झालेत. विशाखा दिसली,
एक आले. हा,
तिथे पेपर लिहित होती. माझ्या भावानी मला एक गिफ्ट दिलेलं आहे शंकरनी.
बॅग मध्ये बघितला नाही ना अजून.
तर अजून मी बघितलं नाही काय आहे ते, तर आपण जाऊया आणि बघूया. आणि हे लोक I think गार्डनला गेलेत. तर चलो.
अरे ती बघ,
अरे पागल गाईस, बुक स्टोअर मध्ये घुसलेत हे लोक,
सांगत पण नाही.
सांगत पण नाही बुक स्टोअर मध्ये गेलेत ते.
आणि आम्ही घुसतो गार्डन मध्ये.
हा ना, चलो. ये देखो इधर है ये लोग.
नंतर भारी ना, किती भारी आहे.
गाईस मिरर बघा.
राऊंडवाला पण आहे.
हा नंतर घे दिलं घे.
काय आहे,
घेतय कोण, घेतय कोण. हॅपी बर्थडे काय बोलायचं असतंय की नाही?
काय आहे, <laughs> काय आहे पण
हॅपी बर्थडे स्मृती. चल चल.
काही
खोलून बघू. गाईस गिफ्ट भेटलेला आहे. काय आहे काय माहिती काय आहे.
काय सांगायचं असतंय
माझ्या चॉईस राहील.
हा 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 गाईस आता ओपन करू.
तुझी मर्जी.
ब्लॉग मध्ये टाक.
हा आता ओपन करते गाईस, रस्त्यातच ओपन करते.
हे काय पण नको टाकू हा ब्लॉग मध्ये, पहिलं सांगते.
हॅलो.
हा जा ना. हे गेले पण ते लोक पागल पोरगे, पोरगा, सॉरी पोरगा नाही पोरगी, पोरगी.
ए पोरीनो थांबा. ए पोरगा बिरगा बोलू नको.
एक मिनिट अरे असं का करतेस तू? असं असं असतं ना,
ते असं पकडले.
अरे ती दिसत नाही म्हणून असं पकडलाय.
समोरचा कॅमेरा चालू आहे.
हा तुमचं नाही, हे दिसतंय.
मग ते असं असं पण असतं ना, असं कसं करायचं
अरे असं
हा ते कधी कधीच कर.
मग? बोल.
काय पॅकिंग करायची गरज होती, मी बघितलं असतं ना आता.
चला ना.
हो गाईस हे बघा, thank you
कडा
तू कुठे आहेस?
दिसत नाही रे, कुठे आहे?
गाईस. वाव लय भारी आहे.
काय?
Thank you thank you.
अच्छा.
घे.
चलो बंद करो. तर गाईस ही कॅडबरी अजून एका भावाने दिली, प्रणयने दिली. आणि हे लोक इथे डोसा खात आहेत. तर चलो मिलते हैं बाद में. सो गाईस वैशूने कॅडबरी दिली.
असे तीन चार आहेत. आ गाईज,
Thank you thank you thank you.
birthday आहे तर द्यायलाच लागेल ना. रोज रोज थोडी देते. तुला काय?
रोज रोज खातच असतो.
हा, ना.
तो चलो गाइस, बाद में मिलेंगे हम लोग. बाद में केक कट करने जाने वाले केक कट करने जाने वाले, केक कट करने के लिए जाने वाले हैं.
Bye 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 bye. 5 वाजता ना? वाले है.
तो फिर उधर मिलते हैं, बाय बाय. और अभी जाके गिफ्ट निकालेंगे, क्या क्या मिला है वो. Bye bye.
Bye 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 guys, 5 वाजता.
भेटूया 5 वाजता. तर गाईज, मी आता घरी आलेलो आहे आणि आता आपण हा गिफ्ट ओपन करूया, बघूया काय आहे. चलो, मी गिफ्ट ओपन करून भेटते. आणि हे मला अक्षूने दिलं आहे बघा, आणि वैशूने कॅडबरी दिली आणि प्रणयने पण कॅडबरी दिली आणि शंकरने हे गिफ्ट दिलं. तर चलो देखते. गाईज, हा बघा, हा कप दिलेला आहे मला शंकरने. Thank you, मला आवडला गिफ्ट हा. तर आता मी गाईज चहा तर पित नाही, पण याच्यात रोज पाणी पिन मी आता. <laughs> आणि आता मी जाणार आहे 5 वाजता केक कापायला आणि नंतर मग घरात केक कापणार. तर चलो मिलते, बाय बाय. तर गाईज, मी रेडी झालोय आता आणि आता 5 वाजलेले आहेत. तर आम्ही चाललोय फ्रेंड्स लोक. तर चलो, आणि माझी चष्मा कशी वाटते गाईज, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तर चला, आपण पुढे जाऊन भेटूया, कोण कोण इथे बघूया. बाय.
स्टॉप झाली.
सो गाइस,
ये सॉरी यार, मैं मेरे घर पे शॉर्ट हो गया इसलिए मैंने स्टोरी नहीं डाल पाई.
हाँ, इसने मेकअप भी कितना किया है ब्रो.
इसलिए मैंने सुनना, इसलिए मैंने नहीं डाला.
हाँ, रहने दे रे. गाईज, हे बघा, हे थांबा ना.
इसलिए मैं तेरे को लगता होगा कि रिंकी ने क्यों नहीं मेरा स्टोरी डाला.
हे बघा, ही शुभा, ही श्रुती, मी श्रुती, ही रिंकी. ए, इकडे बघा. आणि ती पूर्वा आणि वैशू. आम्ही किती जण आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 6 जण आहेत ना आम्ही. सहा, पाच, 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 सहा जण आहेत. आणि हे लोक घरी आलेले आणि आम्ही आता बॅक रोडला चाललोय केक कापायला. तर चलो जाते गाईस. गाईस, त्यांना रस्ता क्रॉस नाही करता येत. आम्ही आलो रस्ता क्रॉस करून. हे आम्ही तिघं आलो. हे बघा, हे बघा, हे बघा, धावतात किती. बघा, यांना रस्ता क्रॉसच नाही करता येत. गाईस, गाईस, रस्ता क्रॉस केलेला आहे, रस्ता क्रॉस केलेला आहे. जाम भीती वाटते गाईस रस्ता क्रॉस करायला. मोय मोय. दमलो गाईस, खूप दमलो धावून धावून ना. शुभा, शुभा काय बोलत नाही आहे.
दम लागला.
तर चलो, बाद में मिलते गाईस, बाय बाय.
थांब परत.
गाईज, हिचा केक अनबॉक्सिंग होत आहे आणि हिचा इथे फोटोशूट चालू होत आहे, ते पण स्नॅपचॅट मध्ये.
परत जसं आधी केलेलं तसं कर.
गाईज, हिचे नखरे बघा.
हा बस. नाही गाईस, आता हा एक कापणार, नंतर एक कापणार आहे.
झाले नखरे.
तर चलो मिलते हैं बाद में.
केक कटिंग के टाइम.
जाऊ दे मला स्नॅप, जाऊ दे, थांब. हे स्नॅप जाऊ दे.
हे काय लिहिलंय नाव?
ते काढ ना.
सुरुथी. एक
बी का टाकलाय बट मध्ये?
बी नाही आहे, आर आहे.
यू आहे.
अच्छा.
ए, 2 मिनिटं थांब रे. इथं स्नॅप चालू आहे.
नाही नाही.
मरतोय.
ए, केक का फोटो नाही रे मम्मी. ए, जरा केक का फोटो निकाल ना. काढ, सेंड करेगी ना.
मैंने थांब, तो फोटो काढतो.
पाहिजे तुला?
एक केक पडायचा रे फोटो मध्ये.
क्या हुआ?
लवला.
ज्योति, तिकडेच उभी राहा ना.
ए, रहने दो, रखो रखो.
जा शुभ, तेरा नहीं निकालने का?
देख ना, बेचारी सुबह बोलेगी कि ये लोग निकाल.
ये मेरे को काय हो रहा है रे
यार, तू मेरे को क्या? गाइस, इसकी हिंदी देखो.
या काय?
श्रुती, काय केलास?
Happy birthday to you, happy birthday dear Shruti, happy birthday to you. झाला, संपलं का ना? ठीक आहे.
कितनी अच्छी दोस्त है, सबसे पहले.
सो गाईज, मी घरी आलेलो आहे आता. खूप मजा आली आणि आता मला एक गिफ्ट आलं आहे, गिफ्ट भेटलं आहे बघा फ्रेंड्सकडून. आम्ही खोलल्यानंतर आठवण आली की व्लॉग काढायचा आहे, तर आता ओपन करूया. आणि टेडी आहे बघा guys. Thank you so much. आणि पप्पा, आई काय गिफ्ट आणलं? गाईज, हे बघा.
तू एवढा
यो टेडी बिअर आहे, गरमा होते पप्पा.
कोली गीत आमचं गातस.
Thank you.
आमची बाय ठेवलीस काय तू?
Bye bye. आता पुढे भेटूया. आता घरी सेलिब्रेशन करू. आणि मी चष्मा काढलीच नाही अजून. तर गाईज, ए हा कसा लावलास फुगा पाग? तर गाईज, इकडे खूप मीन्स डेकोरेशनचे हे चाललंय बघा. आणि इकडे बघा, सगळे डेकोरेशनमध्ये बिझी आहेत. दाखव, सगळे डेकोरेशनमध्ये बिझी आहेत गाईज. आणि आमचं काय गाईज, इधर फुगे फुला रहे हैं, ये देखो. और इधर भी फुगा फुला रहे. और मैं इधर बैठी हूँ टेडी के साथ. गाइस, ये अभी टेडी मेरे साथ रहेगा हमेशा. Preparation for my birthday. Happy birthday बोल मला, बोल. Thank you बोल परत. Thank you बाबा, तुम्ही मला हॅपी बर्थडे. हां, तर गाईज, डेकोरेशन झालेलं आहे बघा आणि माझा लुक दाखवते.
मला ते आवडत नाही.
फुटा. गाईज, हे बघा कशी दिसते मी आणि आज माझा आजचा लुक बघायचं. थांबा, दाखवते बघा कशी दिसते.
ते औषधाचं काय ते तिकट ठेव पण.
आणि आता तर गाईज, आर्यन आणि ह्याचं नाव काय? हां हां, दुर्गेश, विसरलेलो नाव. दुर्गेश आलेला आहे. आर्यन बाहेर फोनवर बोलतोय आणि केक आणलेला आहे, आता मग कापून घेऊ. आणि तो तोंड लपवतोय. हाय आर्यन, हाय कर.
जर्मनी तुला दिसलंच नाही एवढं.
गाईस, त्याने नाव बघा काय लिहिलंय, बुटकी लिहिलंय. गाईस, गाईस, इसने बुटकी लिख के रखा है. तर गाईस, हे बघा हा केक, हा वाला केक, हा वाला केक, अरे दाखव इथे. हा वाला केक पप्पाई आणि मम्मीने आणलाय आणि हा वाला स्नेहाने आणलेला आहे गाईस.
गाईज, मेणबत्ती लावून लागली.
कुंकू नको लावू.
केक खाओ.
एकदम लाव, वरती लाव. ए.
चल चल, अंगावर चल थोडं.
हवा गेली वाटतं त्याची.
ये घे पकड.
ताकद भेटेल का तुला?
पप्पा, मी पहिला असं कर.
तिकडे जा.
फक्त तांदूळ टाक. नको, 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 केस नाटक.
बस.
काय सारखी नको करू जा. अरे मग तुम्ही मला हाय हाय करता. काय विष मागू? थांबा, मला विचार करून देत नाही. थांब. रात्री वाजता.
उगव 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 उगव
बोला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, happy birthday to you. Me photo नाही, व्हिडिओ काढते. बघ, फोटो बघ. तर गाईज, बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आणि आता हे लोक चिप्स वगैरे वाटतायत, देत आहेत. सो बघूया पुढे काय होत आहे. जर काही नसलं तर व्लॉग एंड करू आपण. आणि गाईज, माझा लुक कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर गाईज, माझा बर्थडे संपलेला आहे, 12:30 वाजलेला आहे आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बाय. आणि गाईज, माझा आवाज का बसायला, कारण की मम्मीचा पण आवाज गेलेला आहे, स्नेहाचा सकाळी गेलेला आणि आता माझा आवाज जरासं जात आला आहे. आणि या टेडीला घेऊन बसली मी गाईज.
तर चलो, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में. नेक्स्ट व्लॉग बघू काय असणार ते. तर चलो, बाय बाय.